आज चौदा एप्रिल. आज सगळ्यांना समस्त जाधव परिवारातर्फे जय भीम. तर आजपासून मी ठरवलेलं आहे आपण आपल्या व्लॉगिंगला सुद्धा सुरुवात करूया. तर त्यासाठी आता माझं सगळं आवरलेलं आहे. अं, आता बाहेर पूजा मांडत आहेत. चला आज आपण मम्मीने काय बनवलेलं आहे, कोणता गोडाधोडाचा पदार्थ बनवलेला आहे ते सुद्धा बघूया. आणि आपले आहान विहान सुद्धा काय करतायत ते सुद्धा बघूया. आहान अभ्यास कर आहान अभ्यास करतोय. चला ए विहान, आज काय आहे रे? आज आपला डॉक्टर
डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकर
बाबासाहेब आंबेडकर यांची
यांची जयंती आहे.
जयंती आहे.
आज काय आहे?
बाबाची बर्थडे.
बाबाची बर्थडे. कोणत्या बाबांचे?
दुसऱ्या बाबाचा.
दुसऱ्या बाबा, त्यांचे नाव काय?
ये बाय है.
हं, चला आपल्याला विहान काहीतरी दाखवतोय.
ये बाय है.
हा चला.
ये बाय है. ये बाय है.
हो हो. असं आमच्यावेळेला नाही
ये.
वाव,
हा. आम्ही आपल्या म्युन्सिपाल्टीच्या शाळेतनं गेलो होतो त्यावेळेला पाचवीपासून इंग्रजी होतं. पण नंतर मग आठवीला हायस्कूलला गेलो तर आठवीला एबीसीडी पासून सुरुवात झाली परत. काय एबीसीडी पासून, कारण त्या आठवीला अं, ज्यांना डाव नाव आलेलं, ज्यांना अजिबात इंग्रजी जमत नाही, त्याच्यावर त्याच्यापासून आठवीला अगदी बेसिक ना एबीसीडी पासून.
इथे बघा मम्मीने इथे हे बनवलेलं आहे गोडी शेव.
मग आम्ही पण एबीसीडी पासून सुरुवात एस एस सी पर्यंत कित्येक मुलं अं,
What do you say no? I think it's the car. I know this. Give me that. Yes, look, I will show you. One. And here. Hey. Wait.
हे बघा इकडे आमचा पापड तळण्याचा प्रोग्राम चालू आहे. इथे आता आम्ही पापड तळून घेतो. आता इथे पुऱ्या करायला घेणार आहे. तर असे गोळे करून ठेवले आहेत.
तांदळाचे टाकले.
आणि हे आहे आमचं पुरी मेकर. इथे प्लास्टिक अंतरलेलं आहे. आता इथे तेल लावायचं, ह्याच्यावर असा गोळा ठेवायचा.
हे बघ.
हे पापड बघा केवढा फुलतोय.
दे थोडे, दुसरं नंतर टाकूया ना.
हे बघा केवढा बघा पापड फुलला. हो, आज आंबेडकर जयंतीनिमित्त आमचं हे चालू आहे गोडा धोडाचं जेवण.
मम्मी बस झाले का?
बस झालं.
हा बस झाले, एका वेळेस होते. नको नको नको, वाया जाण्यापेक्षा असं
जास्त चिडू नको ना.
हे बघा, हे असं घेतलं, हे असं धबक धबक, हे असं दोन वेळा दोन तीन वेळा केलं.
थोडंसं
आता मी कॅमेरा साईडला. ही बघा पुरी फुगली आमची. तर अशा पद्धतीने मी काय करते आता सगळ्या पुऱ्या पटापट एवढ्या पुऱ्या गोळ्या आहेत तळून घेते. हे बघा आज आम्ही काय काय जेवण बनवलं. तर इथे आहे हे छोले. बघा कसे मस्त छोले पुरी केलेली आहे ना. हे बघा मस्त लाल लाल भडक तर्रीदार. बघा हे आहेत आपले छोले. आता हे जरा साईडला ठेवते. जरा किचन जरा आज भरपूर काय काय पदार्थ बनवले आहेत ना. ही आहे चवळीची पालेभाजी केलेली आहे. ही आहे चवळीची पालेभाजी. भात तर आहेच आमचा बनवलेला. बघा ह्या आपल्या पुऱ्या, सगळ्या पुऱ्या बघा कशा छान. हे बघा, आणि इथे मस्तपैकी शेवग्याच्या शेंगा घालून डाळ बनवलेली आहे. तसंच इथे पण थोड्या पुऱ्या तळून असं नितळत ठेवलेलं आहे, म्हणजे पुऱ्या तेलकट नाही होणार. तर असा आज आम्ही पापड आणि हो सोबत आम्रखंड सुद्धा आहे. हे आहे आम्रखंड. आता मी माझं जेवण वाढून घेते. विहानला सुद्धा भूक लागली आहे, सो आता आम्ही दोघं जण जेवून घेतो.
तर हे बघा, आज आम्ही काय काय जेवण बनवलं. तर इथे ह्या पुऱ्या आहेत, हा पापड आहे, ही चवळीची पालेभाजी, श्रीखंड, हे छोलेची भाजी आहे, डाळ आणि हा प्लेन पुलाव म्हटला तरी चालेल, कारण फोडणी दिलेली आहे, खड्या मसाल्याची फोडणी देऊन भात केलेला आहे हा. हे बघा, हे आहे आपलं जेवण. आज चौदा एप्रिल निमित्त, चौदा एप्रिल दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही घरी असा स्वयंपाक केलेला. भात, वरण, पुरी, भाजी, पापड, चवळीची पालेभाजी आणि श्रीखंड. आता आमच्या ताई आलेल्या आहेत ना, म्हणजे आमच्या मंगलताई, तर त्यांच्यासाठी मी हे जेवण वाढलेलं आहे. मी आता त्यांना देऊन येते. बघा, आता सगळं आमचं जेवण उरकून झालेलं आहे, किचन साफ झालेलं आहे, भांडीसुद्धा घासून झालेली आहेत. आमच्या मंगलमावशी भांडी घासून गेल्या. हा एवढाच आमचा किचन आहे, हा ओटा. इथे हा गॅस ठेवला, इथे हे बघा, हे इथून सुरू झालं, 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 संपलं, एवढाच बस, एवढंच आमचं किचन आहे. आणि इथे साईडला एक टेबल टाईप आहे, तिथे आम्ही हे असं जेवण, इथे सॉसच्या बाटल्या, थर्मास आहे, चपातीचा डबा, हे आता सगळं पातेले मी आवरून ठेवली. ही कढई एक आहे, ही तेलाची किटली, इथे काही डबे ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने बघा, इथे आमची वॉशिंग मशीन आहे. तर हे बघा, हा एवढाच किचन झाला, संपला किचन. बघा, बाहेर सगळे झोपलेत. हे आहे आहान विहान बेडरूम, म्हणजे इथे माझा भाऊ, भाऊजय आणि त्यांची फॅमिली, दो आहान विहान इथे झोपतात. इथे मम्मी पप्पा. हे तर तुम्हाला माहीत असेल, ही माझ्या वडिलांची आई, आमची आजी. हं. हे काय आहे माहिती का तुम्हाला? हे तुम्हाला मी दाखवते. हे आहे शार्पचं एअर प्युरिफायर. आता मुलांना सुट्ट्या पडल्या तर त्यांची थोडीशी रद्दी इथे जमवून ठेवलेली आहे.
ओळखा बरं काय असेल. बरोबर, अल्फान्सो. अजून आम आंब्याचं बॉक्स आहे. अजून काय आम्ही काय फोडलेलं नाही. देवगड हापूस. इथे माझे वडील बसतात, इथे पेपर वगैरे वाचत. इथे त्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या आहेत आणि चहाबरोबर खाऊचे डबे मुलांचे इथे आहेत. हा आमचा हॉल. दुपारचे पावणे चार झाले तरी ऊन बघा, अजून किती उन्हाच्या झळा मारतायत. हे बघा, बापरे, घरातून बाहेर निघायलाच नको. हा इथे आमचा बस स्टॉप आहे. चला आता आपण थोडं गप्पा मारूया. आता फोन मी माझ्याकडे घेते. हां, काय झालं माहिती आहे, आमच्या घरात आहे ना लहान मुलांपासून सगळ्यांना घसादुखीपासून सर्दी खोकला सगळं झालेलं आहे. माझा सुद्धा नंबर त्याच्यात लागलेला आहेच. आज चौदा एप्रिल, त्यामुळे सगळ्यात पुन्हा सगळ्यांना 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 आमच्या समस्त जाधव परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज सकाळपासून तुम्ही पाहिलंच असेल, मी सकाळी काय सांगितलं होतं की मी व्लॉगिंग पण करणार आहे. आपल्याला याच चॅनलवर म्हणजे Chitralekha Jadhavच्या याच चॅनलवर कुकिंग प्लस व्लॉगिंग हे दोन्ही दिसणार आहे. कुकिंगच्या वेळेस तुम्हाला मी दिसणार नाही, त्यावेळेस फक्त माझा हात आणि कढईमधला जो काही पदार्थ असेल तोच तुम्हाला दिसेल. बाहेर खूप आवाज येतोय कारण रस्त्यालगतच आमचं घर आहे, त्यामुळे सॉरी त्यासाठी. हां, तर मी जरा दरवाजा बंद करते. मी जरा काय करते, हे ना बंद करते, म्हणजे जरा ध्वनी प्रदूषण कमी होईल. हम्म. आता बऱ्यापैकी ध्वनी प्रदूषण कमी झालं. तर सकाळी मी सांगितल्यानुसार आपल्याला या चॅनलवर कुकिंग आणि व्लॉगिंग हे दोन्ही बघायला येईल. ज्यांना कुकिंग चॅनल बघायचं असेल, ज्यांना कुकिंग बघायचं असेल ते कुकिंग बघू शकता. ज्यांना व्लॉगिंग बघायचं असेल, व्लॉग बघायला आवडत असतील, व्लॉग म्हणजे काय जास्त असे आपले घरगुतीच डेली रुटीन. आणि मी जर कुठे बाहेर गेलेच तर तिथले काही दाखवणार, हो की नाही. <coughs> तर असे आपल्याला व्लॉग चॅनल असा माझा विचार आहे आणि आजपासून मी त्याची सुरुवात केली आहे. म्हणजे तसे एक दोन तीन व्लॉग आहेतच माझे ऑलरेडी या चॅनलवर. दापोलीमधले आपले काही व्लॉग आहेत, बघू शकता तुम्ही, आहेत आपल्या चॅनलवर. कुकिंगचे व्लॉग आहेत. असे आपण व्लॉग तयार आपण आता डेली करायचं, व्लॉग चॅनल डेली राहणार. आणि दुसरं म्हणजे आज चौदा एप्रिल बाबासाहेबांची जयंती. पण खरं सांगू का, आम्ही जेव्हा बीडीडी चाळीत राहायचो ना, आता आम्ही राहतो मस्त टॉवरमध्ये, पण माझं बालपण कुठे गेलं माहिती? दादर नायगाव जुनी बीडीडी चाळ. जुन्या बीडीडी चाळीमध्ये मी लहानाची मोठी झाले. इयत्ता आठवीपर्यंत माझं शिक्षण हे दादर नायगावच्या बीडीडी चाळीमध्ये, नायगाव हायस्कूल शाळा, आत्ता त्या शाळेचं नाव आहे क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालय. तर त्या क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालयामध्ये माझं इयत्ता आठवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं. जर कोणी दादरमध्ये राहत असतील तर त्यांना माहीत असेल, दादर नायगावमध्ये बिर्डी चाळी, क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालय म्हणजेच आपले नायगाव हायस्कूल शाळा. मी त्या शाळेची विद्यार्थिनी, मला अजूनही अभिमान आहे की मी त्या शाळेची विद्यार्थिनी. तर ज्या वेळेस चौदा एप्रिल यायची ना, आम्हाला शाळेला सुट्टी पडलेली असायची आणि मस्त मज्जा, खूप मज्जा यायची. खरं सांगते, जी मजा चाळीमध्ये आहे ना ती कुठे नाही. चाळीमध्ये लहानपणी आम्ही आंबेडकर जयंती जी काही धूमधडाक्यात साजरी केली ती मजा आता टॉवरमध्ये, तुमच्या फ्लॅट संस्कृतीमध्ये इतकीशी नाहीच आहे. मी अजूनही ती चाळ संस्कृती किंवा त्या जुन्या बिडडी चाळीमधली आमची आंबेडकर जयंती तर पाच दिवस चालायची, चक्क पाच दिवस.
अशी आमची बीडीडी चाळीतली जयंती जोरदार असायची. नुसती जयंतीच नाही, आम्हाला सुट्ट्या पडल्या ना की आमच्या चाळीतले जे आजी आजोबा असायचे ना ते म्हणायचे, काय रे देवा, ह्या मुलांना कोणी सुट्ट्या दिल्या, कोण ह्यांचा मास्तर ह्यांना सुट्ट्या देतो. इतकं म्हणजे दुपारी आम्ही झोपायला सुद्धा त्यांना द्यायचो नाही, इतकी मजा असायची. आणि आता त्याच बीडीडी चाळीत गेलो ना, सन्नाटा, सामसूम, जो तो आपापल्या घरात दरवाजा लावून बंद. आता कसं पूर्वीसारखं चाळीमध्ये सुद्धा राहिलेलं नाही. तिथे माझे आजी आजोबा म्हणजे माझे वडिलांचे आई वडील, आजी आजोबा, आत्या, काका असं आम्ही सगळे एकत्र राहायचो. ती दहा बाय दहाच्या खोली खोलीमध्ये घसा माझा कोरडा झाला सर्दीमुळे, तर दहा बाय दहाच्या खोलीमध्ये आम्ही एकत्र कुटुंब राहायचो, तरीसुद्धा मजा यायची. पण आता बहुतेक तिथे माझे आजी आजोबाही हयात नाही आहेत, माझे काकाही हयात नाही आहेत, आज्या आजोबा तर नाहीच, आत्यासुद्धा नाही आहे माझी. आता त्या घरात फक्त एक छोटी काकी आणि तिची दोन मुलं, ती मुलं पण आता मोठी झाली आहेत. जो तो आपापल्या कामधंद्यासाठी बाहेर असतो, काकीसुद्धा जाते जॉबला, त्यामुळे आता तिथेही असं आम्ही फारसं जाणं येणं होत नाही. पण अजूनही अजूनही मला बीडीडी चाळीत आंबेडकर जयंती खूप आठवते. काय असायची मजा माहिती आहे तिथे? ते डीजे बीजे धांगड धिंगा असं नसायचं. काय असायचं तिथे? तिथे असायचं मुलांच्या स्पर्धा. पहि अगदी छोट्या मुलांपासून स्पर्धा, काय चित्रकलेची स्पर्धा असायची, आपल्या ते चमचा गोटी, महिलांसाठी सुद्धा स्पर्धा असायच्या. महिलांसाठी सुई दोरा ओवणं, मडकं फोडणं, गाढवाला शेपूट काढणं किंवा तुमची संगीत खुर्ची, हे सुद्धा आपले मेणबत्ती लावा स्पर्धा, म्हणजे एका माचीसच्या काडीने जास्तीत जास्त मेणबत्त्या लावायच्या, ही सुद्धा स्पर्धा आयोजित असायची. आणि प्रत्येक स्त्री कुठलाही भेदभाव न करता त्या स्पर्धेत भाग घ्यायची. इतकी तिथे आणि प्रत्येकानं प्रोत्साहनसुद्धा दिलं जायचं. नाच गाणे, छोट्या छोट्या मुलांची नाच गाणीसुद्धा असायचीच, ऑर्केस्ट्रासुद्धा असायचाच, पण तरीही तिथे एक धमाल होती.
तर आज चौदा एप्रिलच्या दिवशी ज्यावेळेस आम्ही सकाळी पूजा मांडली तेव्हा मला आमच्या दादरच्या नायगावच्या आंबेडकर जयंतीची खूप आठवण येत होती, कारण आम्ही सगळे घरातले लोक ती जयंती उत्साहात साजरी करत होतो. आणि आता चार भिंतींच्या आत सकाळी चौदा एप्रिलला सकाळी ते गाणं सोनियाची उगवली सकाळ, त्या गाण्यानेच आम्हाला जाग यायची. ते गाणं ठरलेलंच असायचं, सोनियाची उगवली सकाळ, जन्मास आले भीमाबाळ. इतक्या सुंदर आठवणी त्या बीडीडी चाळीने मला दिल्या होत्या. असो, तर आजचा हा आपला पहिला पहिला म्हणता येणार नाही, पण चौदा एप्रिलचा आंबेडकर जयंतीचा हा छोटासा घरगुती ब्लॉग आणि मी माझं आठवणी तुमच्याबरोबर शेअर केल्या, तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. आणि आपण जो काही आज दिवसभर बुद्धपूजा केली किंवा स्वयंपाक केला, हे सगळं आहान विहान ह्यांचे उपद्व्याप आज, त्यामुळे आजचा आता चार वाजलेत. आता इथपर्यंतचा हा आपला ब्लॉग आहे. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तोपर्यंत जय भीम, जय भारत.